सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी लोक कोणत्याही थराला जाण्यास तयार असतात. मग त्यांच्यामुळे इतरांची गैरसोय होईल किंवा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे इतरांना त्यांना ट्रोल करू शकतील. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नुकतंच एका महिलेने रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर असंच कृत्य केलं. ही महिला काळी साडी नेसून इंजिनसमोर नाचताना दिसत आहे. गंमत म्हणजे ट्रेनच्या लोको पायलटला म्हणजेच ड्रायव्हरलाही तिचा डान्स आवडला म्हणून तोही इंजिन बाहेर डोकावून डान्स पाहण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक महिला काळ्या रंगाची साडी नेसलेली असून ती ट्रेनसमोर उभे राहून रील बनवत आहे. आजकाल रील बनवणं इतकं सामान्य झालं आहे की अनेक ठिकाणी रील रेकॉर्ड करणाऱ्या व्यक्ती दिसतात. लोकप्रिय होण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनात असते आणि रील्समुळे लोकप्रियता लवकर मिळू शकते. या कारणास्तव ज्याला जिथे संधी मिळते तिथे तो रील बनवू लागतो. व्हायरल व्हिडिओमध्ये तसंच काहीसं दिसत आहे, परंतु अनेक वेगवेगळे कमेंट्स या व्हिडिओला आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.